हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope की तुम्ही मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल आणि तुम्हाला समजलं पण असेल मी कुठे आली आहे. तर मी आली आहे माझ्या मम्मीकडे, म्हणजेच मुंबईला आलेली आहे. तर कशासाठी आलेली आहे यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. तर काही कारण नव्हतं, असंच आली होती. आणि मी लास्ट व्हिडिओ सांगितलेलं पण होतं की आम्ही सगळे बाहेर जाणार आहोत म्हणून, पण काही कारणामुळे ते बाहेर जाणं मम्मीचं आणि माझं कॅन्सल झालं. त्यामुळे माझे अहो आणि पप्पा गेलेले आहेत बाहेर. बाहेर म्हणजे एक देवासाठी गेलेले आहे, जे आमचं देव आहे कर्नाटकमध्ये सौंदती रेणुका यल्लमा. माहीत असेल कोणी कोणाचं ते देव असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर तिथे गेलेले आहे. तर विषय असा आहे की मी का आली मम्मीकडे, तर हेच कारण होतं. संक्रांत पण होती, तर चला म्हटलं मम्मीकडेच जाऊया म्हणून आलेली आहे. तर व्हिडिओ तर मी टाकतेच आहे, तुम्ही नक्कीच बघा आणि कसे वाटतात हे पण कमेंट करून मला सांगा. तर तुमच्या सगळ्यांचा एकच प्रश्न होता की हां, मला एक सांगायचं आहे, नवनाथ सावंत म्हणून कोणतरी आहे. तर हे बघ, मी तुला नीट सांगते, तुला जर का चांगलं बोलता येत नसेल तर तू वाईट कमेंट मला करू नकोस. मी म्हणत नाही तुला की तू माझे व्हिडिओ बघ म्हणून, की तशा घाण कमेंट करतोस, कुठले सिम्बॉल टाकतोस हे तुझं तुला माहीत असेल, मला आता बोलायला लावू नकोस. तुला जर का वाईट करता येत, बोलता येतं, पाठवता येतं तर मलाही येतं. मी तुला नीट सांगते, तुला नसतील माझे व्हिडिओ आवडत तर तू बघू नकोस आणि कमेंट तर अजिबात करू नकोस. मी हे तुला शेवटचं सांगते आणि मग मी नंतर सांगणार नाही तुला. माझे व्हिडिओ जर का तुला बघायचे नसतील तर तू बघू नकोस, आले तर स्क्रोल कर तू, पण बघू नकोस आणि वाईट कमेंट मुळात तू करूच नकोस, कळलं?